लोगों का जमा होने का कारण ये है कि डॉक्टर साहब का आज हम जो है खास सत्कार करने आए हैं। सत्कार करने का रीजन भी ये है और खास करके मैं समझता हूँ लेडीज लोगों ने ये सुन के कि भाई कैंसर का स्पेशलिस्ट है। मैंने ये एक महीने के अंदर मेरे जो दूर दूर के कोई रिश्तेदार है, ऐसे आठ लोगों को भाई कैंसर हुआ है। यानी कैंसर इतना इंडिया के अंदर फास्ट आते जा रहा है, तो एक कैंसर का स्पेशलिस्ट है, कोई डॉक्टर है, तो हर एक इंसान की रहती कि भाई मेरी उनके साथ जान पहचान हो। कोई भी भाई किसी भी हमारे जान पहचान वाले की कोई तकलीफ हो तो हम जाके उनसे डायरेक्ट मिल सकते हैं। तो ऐसा जब <clears throat> मोतारे साहब ने बोला तो मैं बोला भाई चलो अपन भी टाइम निकाल के जाएंगे। और सुधा बैठी थी मेरे घर में, तो वही कैंसर की बात <laughs> निकली थी। तो ये एक आपका ग्रेटनेस है, आप बहुत अच्छे यानी पोजीशन में है। हम लोग तो लोगों की सेवा करने के लिए ही ये जो है अपना जीवन अभी का जो बाकी का बचा हुआ उसके लिए कार्य करते हैं, लेकिन आपका पूरी लाइफ ही जो है उसके लिए है। और हम चाहेंगे कि भाई आपको ईश्वर बड़ी उम्र दे और आप साइकिल चलाते हैं तो आपकी हेल्थ भी अच्छी है, रहेगी भी। क्योंकि साइकिल मैंने भी चलाई है, भले आपने 80,000 चलाई, मैंने भी 10-20 हजार किलोमीटर चलाई होगी।
क्या बात है। उनका इंप्रेशन जवान 8 वर्षामध्ये त्यांनी 80,000 किलोमीटर सायकलिंग, 80,000 किलोमीटर सायकलिंग म्हणजे पृथ्वीला दोन प्रदक्षिणा मारल्या त्यांनी सायकल. पृथ्वी जेवढी आहे आणि त्या सायकल अभियानामध्ये जिथे जिथे ते थांबतात, मुक्काम करतात, त्या ठिकाणी ते तंबाखू खाऊ नका म्हणून अभियान करतात, जागृती करतात लोकांची. म्हणजे असं महान कार्य त्यांचं आहे. त्यानंतर एक मोठे गायक आहेत, किशोर कुमारचे गाणे खूप छान म्हणतात. ऑर्केस्ट्रामध्ये मी त्यांच्या गेलो होतो, 3 तास आम्ही मंत्रमुग्ध झालो. जुने गाण्याचा कार्यक्रम होता, सगळे ओल्ड, चोरी चोरी गीत. 8 वर्षामध्ये त्यांनी 80,000 किलोमीटर सायकलिंग, 80,000 किलोमीटर सायकलिंग म्हणजे पृथ्वीला दोन प्रदक्षिणा मारल्या त्यांनी सायकल. पृथ्वी जेवढी आहे आणि त्या सायकल अभियानामध्ये जिथे जिथे ते थांबतात, मुक्काम करतात, त्या ठिकाणी ते तंबाखू खाऊ नका म्हणून अभियान करतात, जागृती करतात लोकांची. म्हणजे असं महान कार्य त्यांचं आहे. त्यानंतर एक मोठे गायक आहेत, किशोर कुमारचे गाणे खूप छान म्हणतात.
ऑर्केस्ट्रामध्ये मी त्यांच्या गेलो होतो, 3 तास आम्ही मंत्रमुग्ध झालो.
एवढं काही नाही.
जुने गाण्याचा कार्यक्रम होता, सगळे ओल्ड, चोरी चोरी गीत.
काय सांगाल सर, आपण 80,000 किलोमीटरचा प्रवास करून तंबाखू विरोधी जनजागृती आपण करत आहात, आपण कॅन्सरचे डॉक्टरसुद्धा आहात, तर आपल्याला कसं सुचलं आहे?
मुख्य म्हणजे हा जो आमचा जवळपास 85,000 किलोमीटरचा प्रवास आहे गेल्या 8 वर्षातला, तर हा आम्ही आमची जी सायकल संघटना आहे, औरंगाबाद डिस्ट्रिक्ट सायकल असोसिएशन म्हणून, हे आणि आमची इतर सहकारी याच्या माध्यमातून आम्ही जे महत्त्वाचे आता जागतिक तंबाखू विरोधी दिन 31 मे असतो किंवा बाकीचे जे वर्ल्ड कॅन्सर डे 4 फेब्रुवारी, अशा दिनाचं प्रयोजन करून आमचे जे सायकल स्वार आहेत, तर हे आम्ही वेगवेगळ्या गावाला जाऊन किंवा मोठ्या मोठ्या राईड्स करून खेडेगावात जाऊन लोकांना उद्बोधन करतो, त्यांचं प्रबोधन करतो आणि त्यांना सांगतो की बाबांनो, हे तुम्हाला जर व्यसनं करायचे, शौक करायचे, तर तुम्ही व्यायामाचे शौक करा, याचं व्यसन बाळगा. तुम्ही तंबाखू किंवा गुटखा, सिगारेट, बिडी, ड्रग्ज याच्या अधीन होऊन स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घेऊ नका. कारण असं म्हणतात ना की बाबा, माणसाचा जन्म एकदाच मिळतो, त्या जन्माचं आपण चांगलं सार्थक करावं, आपणही चांगलं व्हावं, लोकांनाही चांगलं करावं आणि हे सगळ्या जगाला सुंदर बनवून एक चांगल्या जगाचा अनुभव घ्यावा, हा आमचा यामागचा उद्देश असतो. यामुळे आम्ही तंबाखू विरुद्ध आम्ही आमचे पूर्ण सायकल संघटना, आमच्या रनिंग संघटना, आमच्या स्विमिंग संघटना, या सगळ्या संघटनामार्फत आम्ही जिथं कुठे संधी मिळते तिथे तिथे जे तरुण लोक आहेत, जे व्यसनाच्या आहारी गेलेत.